नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाचे चोकाकवरील बेकायदेशीर मोजणी संतप्त शेतकरी आणि ग्रामस्थांनी बंद पडले. अखेर जिल्हा भूसंपादन अधिकारी विक्रम काळे यांनी रस्त्यामध्ये जमिनी जाणाऱ्या प्रत्येक शेतकरी आणि ग्रामस्थाला नोटीस दिल्याशिवाय मोजणी करू नये अशा तोंडी सूचना केल्यानंतर तणाव निवळला. याबाबत अधिक माहिती अशी की सध्या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166चे काम युद्ध पातळीवर सुरू असून हातकणंगले तालुक्यातील चोकाक ते अंकलीपर्यंतच्या जमिनीची भूसंपादन प्रक्रिया सुरू आहे. चोकाक फाट्यावरील रस्त्याच्या दुतर्फा जमिनी यामध्ये जाणार असून भूमी अभिलेख विभागाच्या मोजणी अधिकाऱ्यांनी चोकाकमधील गट नंबर 109 आणि 110 मधील 8 ते 10 शेतकऱ्यांना कोणतीच नोटीस लागू न करता मोजणी सुरू केली होती. ही माहिती कळताच संतप्त शेतकऱ्यांनी एकत्र येत ही मोजणी हाणून पाडली. दरम्यान मोजणी बंद पाडल्याची माहिती जिल्हा भूसंपादन अधिकारी विक्रम काळे यांना समजताच त्यांनी चोकाक इथं भेट दिली. यावेळी काही शेतकऱ्यांनी आम्हास कोणतीही लेखी नोटीस अथवा पूर्वसूचना न देताच कर्मचारी मोजणी करत असल्याची तक्रार केली. याबाबत काळे यांनी खातरजमा करून संबंधित कर्मचाऱ्यांची कानुघडणी करीत नोटीस अथवा पूर्वसूचना दिल्याशिवाय इथून पुढे कोणत्याच गटाची चुकीच्या पद्धतीने मोजणी करू नये अशा तोंडी सूचना केल्या. त्यानंतर तणाव निवळला. यावेळी विजय बिडकर, संतोष सुतार, दीपक सुतार, युवराज नांदीवाले, अजित सांगावे, आनंद पाटील, बाजीराव लोहार, सुरेश कांबळे, सुरेश लोहार, कमलेश पटेल, सुनील माळी, विक्रम पाटील, जयसिंग मुसळे आदी शेतकरी उपस्थित होते.
मी गट नंबर 9चा खाते प्रमुख आहे. गट नंबर 9ला, अख्ख्या गट नंबर 9ला कुठलीही नोटीस न देता इथं शासकीय अधिकारी सांगून जे ठेकेदार इथं आलेले होते त्यांनी बळजबरीनं मोजणी करण्याचं काम केलेलं आहे. तर त्यांना थोडंसं अडवताना त्यांनी चूक मान्य केली. त्या ॲक्च्युली गट नंबर 9ची कुणाचीही नावं त्या नोटीसला नव्हती किंवा त्यांच्याही यादीमध्ये नाहीत. अख्खा गट नंबरच त्यांनी गायब करून टाकलेला आहे. जेव्हा आम्ही सांगितलं तेव्हा त्यांनी लिगली आमची नावं तिथं तुम्ही जाऊन अर्ज द्या आणि मग नोटीस आम्ही तुम्हाला देतो. ज्या नोटीस दिल्या त्या नोटीस अशा झेरॉक्स काढून दिलेल्या आहेत, ज्या फक्त फुले मारलेले आहेत आणि त्या फुले असं एखाद्या बारा प्रकारची नोटीस देऊन आमची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे गव्हर्नमेंटचं उडवलेलं थोटांड आहे. गव्हर्नमेंटच्या नावाखाली शेतकऱ्यांची केलेली फसवणूक आहे. हे थोडीशी कुठेतरी सरकारला कळण्यात यावी. जे गव्हर्नमेंटला कालिंबा लावा लागल्यात त्या गोष्टीला कुठेतरी हे भेटावं, न्याय भेटावा, एवढीच मी म्हणतो.